महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिरपूर तालुक्यात 10 कृषी सेवा केंद्रांचे खत विक्री परवाने निलंबित, कृषी केंद्र चालक वर्गात खळबळ. शिरपूर तालुक्यातील 10 कृषी सेवा केंद्र चालकांच्या मनमानी कारभारामुळे शेतकरी वर्गातून मोठ्या प्रमाणावर तक्रारी प्राप्त झाल्यानंतर अखेर कृषी विभागाने कडक कारवाई केली आहे. तालुक्यातील 10 कृषी सेवा केंद्रांचा खत विक्री परवाना एक महिन्यांसाठी निलंबित करण्यात आला असून त्यामुळे तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे. तालुका कृषी अधिकारी संजय पवार यांनी दिलेल्या माहितीनुसार शासनाने ठरवून दिलेल्या नियमावलीचा भंग करून संबंधित कृषी केंद्र चालकांकडून शेतकऱ्यांची दिशाभूल केली जात असल्याच्या तक्रारी विभागाकडे सातत्यानं येत होत्या. या पार्श्वभूमीवर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तालुक्यातील विविध कृषी सेवा केंद्रांवर तपासणी केली असता नियमांचे उल्लंघन झाल्याचं स्पष्टपणे निदर्शनास आलं आहे. त्यामुळे शुभम कृषी सेवा केंद्र दुर्बळ्या, गौरव कृषी सेवा केंद्र खामखेडा, श्रीपाद कृषी सेवा केंद्र शिरपूर, श्री कृषी सेवा केंद्र शिरपूर, मेहुल कृषी सेवा केंद्र शिरपूर, चिराई देवी किसान बाजार अर्थ, बालाजी ॲग्रो वरीड, जय मल्हार ॲग्रो एजन्सी शिरपूर, सुयश ॲग्रो पिसाळी या 10 दुकानांचा खत विक्री परवाना एका महिन्यासाठी निलंबित करण्यात आलेला आहे. आणि यापुढे देखील अशा प्रकारचे नियमांचे उल्लंघन अथवा शेतकऱ्यांच्या तक्रारी आल्यास संबंधित कृषी सेवा केंद्र चालकांवर अधिक कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा कृषी अधिकारी संजय पवार यांनी दिला आहे. या कारवाईमुळे तालुक्यातील कृषी सेवा केंद्र चालकांमध्ये भीतीचं वातावरण असून शेतकरी वर्गाने मात्र या निर्णयाचं स्वागत केलं आहे.
आपल्याकडं गेल्या महिन्यात ज्या काही विविध तक्रारी होत्या, तक्रारींचा अनुषंगाने असं म्हटलं की काही दुकानांमध्ये उत्पादनांना विक्रीची परवानगी नव्हती, तशी पण काही त्यांच्या काही दुकानात आढळली आमच्या तपासणीमध्ये. त्यानंतर जे आम्हाला प्रत्येक दुकानदाराने प्रत्येक महिन्याला जो MPR देणं अवेलेबल आहे किंवा तो किती खतसाठा आहे किंवा किती विक्री केला गेला किंवा काय स्टॉक रजिस्टर ठेवणं अभिप्रेत होतं, ज्यांच्यात अद्ययावत नव्हते अशा काही कारणं असतील किंवा जे काही शासनाच्या अनुदानित खतं आहेत जी EPOS मशीनच्या साहाय्याने शेतकऱ्यांना देणं अभिप्रेत होतं किंवा त्या EPOS साठ्यामधील असलेला साठा आणि प्रत्यक्ष साठा यामध्ये जर तफावत आढळली असेल, अशा काही बाबी होत्या. त्यामध्ये अजून काही शेतकऱ्यांच्या तक्रारी होत्या किंवा आम्हाला युरिया असूनही युरिया हा दिला जात नाही, अशाही काही शेतकऱ्यांच्या तक्रारी होत्या. त्यानंतर काही भाव साठा फलक नसणे, त्यांचे डॉक्युमेंटेशन अपडेट नसणे, अशा विविध कारणाच्या अनुषंगाने आम्ही ज्या तपासण्या, आमचे जे विशाल मोठे क्वालिटी कंट्रोल इन्स्पेक्टर आहेत त्यांनी ज्या काही दुकानांची तपासणी केली होती त्यामध्ये त्यामधील काही जे दुकानदारांच्या अँबिग्युटीजच्या रिगार्डिंग त्यांनी जे आम्हाला काही पाठपुरावा डॉक्युमेंटेशन केला असेल, त्यापैकी जे काही 11 दुकानदार जे सध्या आहेत ज्यांना एका महिन्यासाठी त्यांचा परवाना म्हणजे खत विक्रीचा परवाना हा रद्द केलेला आहे, तर त्यांचा हा जिल्हा परवाना अधिकारी आदरणीय सूरज जगताप साहेब यांनी एका महिन्यासाठी परवाना रद्द केला आहे. आणि तो जो कालावधी आहे त्यामध्ये 14 ऑगस्ट 2025 ते 13 सप्टेंबर 2025 या कालावधीसाठी हा खत विक्री परवाना हा निलंबन असेल. तर त्यामध्ये दुकानांची कोण कोण आहे मी ती पण आपल्या इथं अवगत करतो. यामध्ये गोपाल ॲग्रो एजन्सी शिरपूर यांचा देखील एक महिन्यासाठी आहे. यामोगी कृषी सेवा केंद्र लाकडे हनुमान यांचा देखील एक महिन्यासाठी आहे. शुभम कृषी सेवा केंद्र दुर्बुड्या यांचा देखील एक महिन्यासाठी रद्द केलेला आहे. गौरव कृषी सेवा केंद्र खामखेडा प्र आंबे यांचा देखील एक महिन्यासाठी रद्द केलेला आहे. श्रीपाद कृषी सेवा केंद्र शिरपूर, श्री कृषी विकास केंद्र शिरपूर, मेहुल कृषी सेवा केंद्र वरुड, चिरायदेवी किसान बाजार अर्थे, अण्णाश्री ॲग्रो एजन्सी वरुड या आणि सुयश ॲग्रो हिसाळे या 10 कृषी निविष्ठा विक्रेत्यांचा एका महिन्याचा खत परवाना हा रद्द केला आहे. आणि तसेच जय मल्हार ॲग्रो एजन्सी शिरपूर यांचा 15 दिवसांसाठी म्हणजे 14 ऑगस्ट 2025 ते 28 ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये साठी त्यांचा परवाना हा रद्द केलेला आहे. या कालावधीमध्ये संबंधित खत विक्रेते हे कुठल्याही प्रकारचा खत विक्री करू शकणार नाही. परंतु जर त्यांच्याकडे बियाणे किंवा कीटकनाशकाचा लायसन्स ज्यांच्याकडे आहे तर ते मात्र विक्री करण्यासाठी त्यांना मान्यता असेल.